नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता ईश्वरीला अजून तरी अर्णवच्या आजीने नातसून म्हणून ॲक्सेप्ट केलेली नसते, त्यामुळे ईश्वरी खूपच अस्वस्थ असते. आता अर्णव ईश्वरीकडे पाहतो आणि अर्णवच्या लक्षात येतं की ईश्वरी तितकीशी आपल्या या घरात खुश नाही आहे, त्याला कारणीभूत ते राकेशच असणार आहे. पण शेवटी राकेशला कायमस्वरूपी या घरातून हाकलून मी माझ्या ईश्वरीला खुश करणारच असं अर्णवने ठरवलेलं असतं. तेवढ्यात ईश्वरी अर्णवकडे पाहते आणि ती बोलू लागते, अर्णव सर काय झालं, चेहरा का पडलाय तुमचा? त्यावर अर्णव म्हणत असतो, ईश्वरी मला माफ कर, तुझं मन आता स्थानावर नाही आहे, पण ते स्थिर करण्याची जबाबदारी माझी आहे. तुला जो प्रॉब्लेम वाटतो ना या घरामध्ये, तो प्रॉब्लेम मी लवकरात लवकर दूर करणार आहे. आता ईश्वरीच्या मनात तर फक्त आणि फक्त आजीने ॲक्सेप्ट न केल्याचा प्रॉब्लेम असतो आणि ईश्वरी स्वतःशी बोलत असते, अर्णव सर हा तर काही प्रॉब्लेम नाही आहे, मला तर माझ्या आजी सासूंचं मन जिंकायचं आहे. आणि अशातच आता ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर तुम्ही जो विचार करताय ना तो चुकीचा आहे, मला आजींचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, आजी? आणि अशातच ईश्वरी म्हणत असते, अहो अर्णव सर तुम्ही आजींबद्दलच बोलताय ना, म्हणजे आजींनी अजूनही मला या घरातली सून म्हणून ॲक्सेप्ट केलेलं नाही आहे म्हणूनच ना. त्यावर अर्णव राकेशचं थोडं बाजूला ठेवतो आणि लगेचच म्हणत असतो, हो मी आजीबद्दलच बोलतोय. त्यावर ईश्वरी म्हणत असते, त्याची काळजी तुम्ही करू नका, ते माझं आणि त्यांच्यामधलं नातं आहे ते मी रिपेअर करीन, तुम्हाला त्यात मध्ये दखलंदाजी करायची गरज नाही आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, हो हो, तरीही तुमच्या दोघांमध्ये लवकरात लवकर समेट हा झालाच पाहिजे ना. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, हो ते मी बघीन. आता संध्याकाळची वेळ असते. अंजली ईश्वरीला म्हणत असते, काय ग ईश्वरी, तुला माहीत आहे ना आज कोजागरी पौर्णिमा आहे? त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो ताई मला माहिती आहे, आज कोजागरी पौर्णिमा आहे आणि सगळ्यांनी रात्री जागं राहायचं आहे. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, अगं तुला तर भरपूर काही माहिती आहे. त्यावर मात्र ईश्वरी म्हणत असते, ताई अहो असं काय करताय, आम्हीही आमच्या इंदोरमध्ये अशीच एकत्र रात्रीच्या वेळी जागून कोजागरी पौर्णिमा साजरी करायचो, मस्त छान थंडगार असं दूध प्यायचो वगैरे वगैरे. त्यावर आता अंजली म्हणत असते, असं असेल ना तर बघ निश्चितच लवकरात लवकर तू आजीच्या गळ्यातले ताईत होणार आहेस. त्यावर लगेचच ईश्वरी हसू लागते. आता ह्या दोघी हसत असताना तिथे आजी आलेली असते.
ती म्हणत असते, काय खिदळताय आणि काय काय अंजली, तुलाही कळत नाही कोणाबरोबर बोलावं कोणाबरोबर नाही. त्यावर अंजली म्हणत असते, आजी असं काय करतेस, मला माहिती आहे तू अजूनही ईश्वरीला आपल्या या घरातली सून म्हणून ॲक्सेप्ट केलेलं नाहीयेस, पण तिला एक संधी तर दे. तू जोपर्यंत तिला एखादी संधी देत नाहीस तोपर्यंत तू दिलेल्या संधीचं ती सोनं कसं काय करणार? त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, हे बघ अंजली, तू म्हणत असशील ना तर मी तिला एक संधी द्यायला तयार आहे, पण त्या संधीचं तिने सोनं केलं तर ठीक आहे, पण समजा त्या संधीची तिने माती केली तर मग? त्यावर ईश्वरी म्हणत असते, आजी तर मग मी तुमच्या समोर उभी नाही राहणार, मी निघून जाईन इथून, तुम्हाला अजिबातच माझा प्रॉब्लेम होणार नाही. आता हे वाक्य ऐकल्यावर लगेचच अंजली म्हणत असते, ऐकलंस आजी, देणार आहेस ना मग एक संधी तिला? त्यावर लगेचच आता आजी स्वतःशी बोलत असते, काय संधी देऊ मी हिला जेणेकरून हिला ती पूर्ण करता आलीच नाही पाहिजे. आणि अशातच आता आजीला असं वाटत असतं, बहुतेक या उन्हाटप्पू मुलीला कोजागरी पौर्णिमाचं महत्त्व अजिबातच माहिती नसणार. हिला मी कोजागरी पौर्णिमाचाच टास्क देते, बघूया कसा काय पूर्ण करते. आणि अशातच आजी आता म्हणत असते, हे बघ, मी तुला आता जे काही सांगणार आहे ते नीट ऐक, नाहीतर नंतर म्हणशील मला हे कळलं नाही, मला ते कळलं नाही, तुम्ही असंच बोलला होतात. त्यावर लगेचच आपण पाहतोय मागून आलेला अर्णव म्हणत असतो, आजी काय चाललंय तुझं, आधी टास्क तर दे तिला. त्यावर आता आजी म्हणत असते, तू आमच्या महिला मंडळामध्ये पडू नकोस, जा तू तुझं काम कर. असं बोलून आता अर्णवला आजीने जणू झापलेलं असतं आणि मग अर्णवला तिथून जावं लागतं. आता आजी म्हणत असते, हे बघ, आज कोजागरी पौर्णिमा आहे, कोजागरी पौर्णिमेचं महत्त्व सगळ्यांना पटवून दे आणि कोजागरी पौर्णिमा कशी साजरी करतात हे मला प्रॉपर करून दाखव. जर तू कोजागरी पौर्णिमेचा उपवास अगदी सक्सेस करून दाखवलास तरच तुला या घरातील सून म्हणून मी ॲक्सेप्ट करीन. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र अंजली मनातल्या मनात म्हणत असते, आजी कोणाशी फायटिंग करतेस तू, ईश्वरीशी? अगं ती तर तुझ्यापेक्षा 4 पावलं पुढे आहे. आणि अशातच आता थेट ईश्वरी लगेचच म्हणत असते, हो आजी तुम्ही म्हणाल तसं. आणि लगेचच आजी म्हणत असते, बघ अंजली, मी हिला दिलेला टास्क हिने पूर्ण केलाच पाहिजे, नाहीतर ही उद्या म्हणायची असं तसं. त्यावर अंजली म्हणत असते, आजी तू जा ना, जा, ती करेल तिचा तास पूर्ण, जा तू काळजी करू नकोस. आणि लगेचच अंजली आता थेट ईश्वरीला म्हणत असते, बघ आजी तर तिच्या बेडरूममध्ये गेली आहे, आणि मला खात्री आहे की तू आजीने दिलेला टास्क नक्कीच पूर्ण करशील. त्यामुळे चल पटापट तू तुझ्या कामाला लाग. आणि लगेचच ईश्वरी आपलं पुढचं काम करायला सुरुवात करते. इकडे आपण पाहतोय आता ईश्वरी रात्रीच्या वेळी उपवास ठेवणार आहे आणि सगळं काही करणार आहे. हे जेव्हा राकेशला कळतं त्यावेळेला राकेश म्हणत असतो, मी तर हिला अजिबातच हिचा जो शब्द आहे तो पूर्ण करून देणार नाहीये, हिचा मी जो काही व्रत आहे तो तोडणारच. म्हणून राकेश रात्रीच्या वेळी थेट ईश्वरीजवळ आलेला असतो आणि ईश्वरीला म्हणत असतो, काय हो ईश्वरीजी, काय करताय तुम्ही? अहो चला, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, राकेशजी आधी तर तुम्ही इथून चालते व्हा, मला तुमच्याशी कोणत्याच विषयावर बोलायचं नाहीये. त्यावर राकेश म्हणत असतो, अहो असं काय करताय, एकेकाळी खूप जवळ होतो आपण दोघं. त्यावर ईश्वरी म्हणत असते, जवळ होतो याचा अर्थ कळतोय का तुम्हाला? त्यावर लगेचच राकेश म्हणत असतो, हो मला कळतोय, आपण मनानेही आपण अगदी शरीरानेही जवळ होतो. त्यावर राकेशला ईश्वरी म्हणत असते, डोकं फिरलंय का तुमचं, काही काय बोलताय तुम्ही? त्यावर राकेश म्हणत असतो, अहो मध्यरात्री 3 वाजता एकदा तुम्ही माझ्या बाईकवर बसून घरी आला होतात, त्यावेळेला अक्षरशः तुम्ही मला मागून चिकटला होतात. आता कोण चिकटतं कोणाला एवढं? रात्री आपल्या नवरा बायकोचं नातं असल्यावरच ना. त्या दिवशी तर अक्षरशः तुम्ही माझं कोटही घातला होतात आणि थेट मला जणू एका प्रकारे मिठीही मारली होती. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, आत्ताच्या आत्ता इथून चालते वा, नाहीतर मी काय करीन ना काही सांगता येत नाही. आता तेवढ्यात समोरून अर्णव येत आहे. हे पाहिल्यावर राकेशची चांगलीच घाबरगुंडी उडते आणि लगेचच तो तिथून आपल्या बेडरूमच्या दिशेने धावत जातो. इकडे आपण पाहतोय ईश्वरीने आता थोडं स्वतःला रिलॅक्स करत आजीचं बोलणं डोक्यात आणत, राकेशचं बोलणं डोक्यातून काढत, आजीचा जो काही टास्क आहे तो पूर्ण करायची तयारी करत शेवटी ईश्वरी त्या टास्कपर्यंत पोहोचलेली असते, जे आजीला नको हवं असतं आणि अंजलीला हवं असतं. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.